नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कुंभोज येथे विवाहितेची आत्महत्या, हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. हातकणंगले कुंभोज येथे स्वप्नजा अनिकेत गोधे या विवाहितेने राहत्या घरातील खोलीच्या छताच्या लोखंडी अँगलला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजता घडली. या प्रकरणी तिच्या पतीने अनिकेत जयवंत घोदे, वय वर्ष चौतीस, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार धनगर गल्ली कुंभोज यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार घराच्या खोलीत स्वप्नजाने गळफास लावून आत्महत्या केली. या घटनेनंतर पोलिसांनी भारतीय नागरी सुरक्षा संहिता बी एन एस कलम एकशे चौऱ्याण्णव अंतर्गत अकस्मात मृत्यूची नोंद घेतली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पवार करीत आहेत. पोलीस नोंदीनुसार सदर नोंद मंगळवारी दोन जुलै दोन हजार पंचवीस पहाटे पावणे तीन वाजता दाखल करण्यात आली असून प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.